सध्या सोशल मीडियावरती एक मन हेलावून टाकणारा व्हिडिओ समोर आलेला आहे. भारतातील लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन किंवा त्यांची विचारशैली खूपच विचित्र आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सोशल मीडियावरती व्हायरल होणारे व्हिडिओ खूप काही शिकवून जातात. अशातच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे. या व्हिडिओमध्ये एक मुलगी एक पदार्थ विकताना दिसत आहे. त्याचबरोबर तिच्या शेजारी दोन मुले सुद्धा तोच पदार्थ विकताना दिसत आहे. व्हिडिओमध्ये त्या मुलीच्या स्टॉलवर असंख्य प्रमाणात गर्दी आहे, परंतु तेवढीच मेहनत ही मुलं करत आहेत, परंतु त्यांच्याकडे मोजकीच गर्दी आहे. तर यालाच म्हणतात स्त्री आकर्षण. अशा अनेक कमेंट्स लोकांनी केलेले आहेत. हे खूप चुकीचं आहे अशा सुद्धा कमेंट्स लोकांनी केलेले आहेत. भारतातील लोकांची विचारशैली खूपच चुकीची आहे अशा कमेंटसुद्धा बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत. सध्या सोशल मीडियावरती हा भावनिक करणारा व्हिडिओ व्हायरल होतोय.